आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीनं ओल्या हळदीच्या किसाचं लोणचं बनवणार आहोत. याआधी मी फोडीचं लोणचं कसं बनवायचं ते दाखवलंच आहे. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा. रेसिपीचं सविस्तर साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलंच आहे. येथे मी अडीचशे ग्रॅम ओल्या हळदीचे कंद घेतलेत, पन्नास ग्रॅम अद्रक घेतले. हे स्वच्छ धुवून कोरड्या कपड्याने पुसून व्यवस्थित कोरडे करून घेतले. जेव्हा आपण ओल्या हळदीचं लोणचं बनवतो तेव्हा हळदीचे कंद रात्रभर पाण्यामध्ये भिजत घाला, म्हणजे त्याच्यावरची जी माती असते ती निघून जाते. खरं पाहिलं तर हळदीचं लोणचं हे थंडीच्या दिवसात घालतात, पण माझ्याकडे हळद काढायला उशीर झाला त्यामुळे मी या दिवसामध्ये हे लोणचं घातलंय. तर काही हरकत नाही, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आठ पंधरा दिवसाला तुम्ही हे लोणचं ताटामध्ये घेऊ शकता. फार जास्त खाऊ नका कारण हळद ही उष्ण असते. अद्रकाचं आणि हळदीच्या कंदाचे व्यवस्थित साल काढीनं साल काढून घ्या. जर अद्रक आणि हळद कवळी असेल तर खरखरीत कपड्याने पुसली तरीही साल व्यवस्थित निघते. सगळ्या हळदीच्या कंदाची साल काढल्यानंतर आपण ते किसणीने किसून घेणार आहोत. हे लोणचं चवीला तर छानच लागतं, त्याचसोबत पौष्टिक औषधी गुणधर्माने भरलेलं हे हळदीचं लोणचं असतं. सगळी हळद याच पद्धतीने किसून घेऊयात. किसलेली हळद एका भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि याच्यामध्ये आवडीनुसार तिखट टाकायचे. तिखट थोडंसं जास्त टाकलं तरीही हरकत नाही. पोहे खायच्या चमच्याने तीन चमचे मीठ टाकून घेऊयात. मीठ थोडंसं जास्तच हवं म्हणजे लोणचं टिकतं. यानंतर पंचवीस ग्रॅम मोहरीची डाळ हलकीशी मॉइश्चर जाईपर्यंत गरम करून घ्या आणि पूर्ण थंड झाल्यानंतरच लोणच्यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर आपण लोणच्यामध्ये टाकणार आहोत गूळ. येथे मी गुळाची पावडर घेतली आहे. मोजून बरोबर पंचवीस ग्रॅम गूळ पावडर लोणच्यामध्ये टाकली आहे. येथे आपल्याला लोणच्यासाठी जो मसाला बनवायचा आहे त्यासाठी पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे मोहरी, एक चमचा मेथी दाणे, पाच सहा मिरे आणि पाच सहा लवंग हे व्यवस्थित खमंग भाजून घेतलं. पूर्ण थंड झाल्यानंतर त्याची पावडर बनवली आणि ही पावडर लोणच्यामध्ये टाकली. त्यानंतर येथे आपल्याला लिंबाचा रस टाकायचा आहे. येथे मी आठ लिंबाचा रस घेतला आहे. हा लिंबाचा रस लोणच्यामध्ये टाकल्यानंतर लोणचं अगदी व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. तयार लोणच्यावर आपण फोडणी टाकणार आहोत. फोडणीसाठी फोडणीच्या कढईमध्ये एक मोठी वाटी मोहरीचं तेल गरम करून घेतलं. हलकंसं थंड झालं की त्यामध्ये आपण एक मोठा चमचा हिंग टाकला आणि परत एकदा ही फोडणी चांगली थंड करून घ्यायची आहे. थंड झाल्यानंतर तयार फोडणी लोणच्यावरती टाकूयात. आता सगळं लोणचं व्यवस्थित एकत्र करून घेऊयात. लोणच्यावरती झाकण ठेवून रात्रभरासाठी आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी झाकण काढल्यावर तुम्ही बघू शकता लोणच्याला चांगलंच पाणी सुटलंय. हे तयार लोणचं एका काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवा. पाच ते सात दिवसामध्ये हे लोणचं खायला तयार आहे. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितली त्याबद्दल धन्यवाद.